हातकणंगले तालुक्यातील रेंदाळमध्ये ग्रामसभेत जोरदार खडाजंगी झाली. माजी शिवसेना शहर प्रमुख आणि एका सदस्यात वाद होऊन थेट अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. त्यामुळे मोठा गदारोळ निर्माण झाला. 15व्या वित्त आयोगाचा निधी 2 वर्ष पडून का आहे? खेळासाठी क्रीडांगण उपलब्ध करून द्यावं, वेळेवर पाणी पुरवठा व्हावा, घर इमारतींची फेरमोजणी होऊन कर आकारणी करावी, अशा प्रश्नांवर या ग्रामसभेत जोरदार चर्चा झाली. शिवाय उपसरपंच आणि काही सदस्यांच्या वर्तनामुळे सत्ताधारी गटातच आलबेल नसल्याचं दिसून आलं. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळमधील ग्रामसभा चांगलीच वादळी ठरली. सौर ऊर्जा प्रकल्प, गायरान मोजणी, पाणी पुरवठा, क्रीडांगण अशा अनेक विषयांवर जोरदार चर्चा झाली. शिवसेना माजी शहर प्रमुख आणि एका ग्रामपंचायत सदस्यामध्ये जोरदार खडाजंगी झाली आणि एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. त्यामुळे सभेतील वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. दरम्यान काही ग्रामपंचायत सदस्य व्यासपीठावर न बसता ग्रामस्थांसमवेत खाली बसले होते. त्यामुळे सत्ताधारी मंडळींमध्ये एकवाक्यता नसल्याचं दिसून आलं. रेंदाळच्या ग्रामसभेत ग्रामस्थांनी अनेक प्रश्नांचा भडीमार करून प्रशासनाची कोंडी केली. एकूणच ही ग्रामसभा चांगलीच खडाजंगीची ठरली.